भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ, भाग एकशे एकाहत्तर. सातारा शहरात नानाबुवा तांदूळवाडकर नावाचे भजनामध्ये सदैव दंग असणारे वारकरी होते. ते अतिशय प्रेमळ स्वभावाचे होते. श्री दत्तावतारी स्वामी समर्थांची कीर्ती त्यांच्या कानावर गेली आणि त्यांच्या मनात आले की स्वामी समर्थांचे आपण दर्शन घ्यायचे. साताऱ्याहून निघून एक दिवस ते अक्कलकोटला आले. तेव्हा स्वामी चोळाप्पाच्या घरी मुक्कामाला होते. बुवा चोळाप्पाच्या घरी गेले आणि त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. स्वामींची तेजस्वी कांती आणि अद्भुत दिव्य तेज पाहून बुवा एकदम आनंदित झाले. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. स्वामींना कितीही डोळे भरून पाहिले तरी चित्ताचे समाधान होतच नाही, हा नवा अनुभव त्यांना आला. बुवांच्या मनात आले की स्वामींपुढे भजने म्हणावीत, परंतु बुवांना वाटले की स्वामींना भजन ऐकायला आवडेल का, ते भजनाला बसतील का? म्हणून स्वामींना नमस्कार करून बुवा गणपतराव जोशांच्या बिराडी मुक्कामाला गेले. रात्र पडल्यावर स्वामी अचानक जोशीबुवांकडे आले. रात्रीसुद्धा स्वामींच्या आगमनाने लख्ख प्रकाश पडला. बुवांच्या लक्षात आले की स्वामी त्यांच्या मनातला विचार ओळखूनच आले आहेत. बुवांनी वीणा सज्ज केला. मृदुंगावर थाप पडली. बुवांनी अप्रतिम आवाजात भजने म्हणायला सुरुवात केली. बुवांचा सूर लागला होता. स्वामी भजने ऐकत होते. इतक्यात बुवांचा स्वर थांबला आणि ते घटकाभर स्वामींकडे पाहतच राहिले. लोकांना काहीच कळेना. बुवा काही वेळाने भानावर आले आणि त्यांनी भजने पूर्ण केली. तेव्हा गणपतराव जोशी यांनी बुवांना विचारले की, बुवा, भजन चालू असताना तुम्ही घटकाभर थांबलात आणि स्वामींकडे पाहतच राहिलात, कृपा करून काय घडले ते सांगाल का? बुवा म्हणाले, स्वामी भजन ऐकण्यात तल्लीन झाले होते, परंतु स्वामींनी मला अचानक पंढरीच्या विठोबाचे दर्शन दिले. ते रूप पाहून मी भान हरपून त्या सावळ्या विठ्ठलाकडे पाहतच राहिलो. बुवांचे बोलणे ऐकून सर्व भक्तजन आनंदाने बेभान झाले आणि सर्वांनी बुवांना उचलून घेतले, कारण प्रत्यक्ष दत्तावतारी स्वामींनी बुवांना भगवंताचे दर्शन घडवले होते. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.